यवतमाळ जिल्ह्याच्या एका गावात झालेल्या लग्नाची सर्वत्र चर्चा आहे. ते गाव आहे कोपामांडवी. पांढरकवडा तालुक्यातील हे छोटेसे गाव. याच गावातील शेतकरी श्रावण चिंचोळकर यांनी कृषी संकटामुळे दोन हजार सहा साली आत्महत्या केली होती. त्यामुळे चिंचोळकर कुटुंबावर आभाळ कोसळलं होतं. अशा स्थितीमध्ये गीता चिंचोळकर यांनी आपल्या लहान मुलीला घेऊन संघर्ष करीत उजेडाच्या दिशेने आपला वाटचाल सुरूच ठेवली होती.
ये हम्म.
आता त्याच गीताताई यांच्या घरी त्यांच्या मुलीचं लग्नकार्य संपन्न झाले. मराठवाकडी या गावातील कुणाल वागड या तरुण शेतकऱ्यानं एकही पैसा व वस्तू किंवा हुंडा न घेता लक्ष्मीसोबत लग्न करण्याचा प्रस्ताव दिला आणि लक्ष्मीला पुढे शिकवण्याची तयारी दर्शवली आणि तेच लग्न आता मोठ्या थाटात गावकऱ्यांच्या उपस्थितीत पार पडलं. या लग्नकार्यासाठी समाजातील अनेक मान्यवर व्यक्तींनी आर्थिक सहकार्य केलं आणि एक माणुसकीचे तेजस्वी उदाहरण आता या निमित्तानं पुढं आलंय.
घरं बांधायला तर गेले आम्ही, घरं बांधायला गेले, निंदाले सल्फेट काही नव्हतं आमच्या घरचे मेलं तेव्हा आमच्याजवळ. किशोर भाऊ आले घरी, पाहिले आणि घर असं मोडकं होतं पूर्ण, असं पडाजोगतं होतं आणि कौलाचं होतं पूर्ण, कसं तरी होतं. आता ते पहिलंच परिस्थिती खाले नव्हतं आम्हाला. हं, ते लगेच त्रास झाला होता आम्हाला पहिलं. आता जसे किशोरभाऊ हातात धरले तेव्हापासून आम्ही चांगले झाले, चांगल्या घरी गेले गेले,
लाडक्या लक्ष्मीचं लग्न थाटात आणि सर्व गावकऱ्यांच्या उपस्थितीत झालं, त्याचा आनंद समाधान असल्याचं गीता चिंचोळकर यांनी सांगितलंय.
समाधान आहे आता पूर्ण. काहीच नाही मागले त्यांनी, काहीच नाही मागले, पोरगीच दे म्हणे फक्त. <laughs> बाबा का म्हणते पाहुणेच न होय, खूपच पाहुणे होती. आता घरी नाही आली जी, तिकडेच आली पाहुणे.
या लग्नासाठी गावकऱ्यांचा, दानशूर व्यक्तींचा आणि समाजाचा मोठा सहभाग होता. यावेळी उपस्थित पाहुण्यांनी वधूवरांना शुभाशीर्वाद देत शुभेच्छांचा वर्षाव त्यांच्यावर केला.
आचरुनी असी.
या लग्नाचा सारा खर्च गावकरी व समाजातील दानशूर लोकांनी केला. या लग्नासाठी पूर्ण गावकऱ्यांनी सहकार्य दिलं व नागपूर येथील खुशरू पोचा व आमदार हेमंत पाटील, माजी आमदार मदन येरावार, माजी खासदार अजय संचेतीसह grand Maratha Foundation, Khetani Foundation यांनीसुद्धा सहकार्य केलं आणि सहकार्य करणारे शेकडो लोक होते. आणि हे लग्न एक आदर्श विवाह म्हणून या भागात अजूनही चर्चेचा विषय झाला आहे, कारण प्रत्येक गावकऱ्यांनी आपल्याकडून त्या मुलीच्या लग्नाला हातभार लावला व परिसरातील सर्वच लोक या लग्नात सामील झाले होते.
आम्ही अन्नदाता शेतकरी असून स्वतःच्या जमिनीचे स्वतः मालक आहोत, आत्मनिर्भर आहोत आणि श्रमावर आमचा पूर्ण विश्वास आहे. आम्ही चित्र बदलणारे व्यक्ती आहोत, शेतकरी आहोत, असं कुणाल वाघाडे यांनी सांगितलं.
मग ते काय एकदमन होकारच झाला आमचा, नाही म्हणून असं म्हणण्यात आलंच नाही. पोरगी लक्षात आली, त्याविषयी होकार झाला. घेण्यादेण्याचा आपल्याकडे काही विषयच नव्हता. आपल्याकडे जेवढं आहे ऑलरेडी आहेच. जेवढं शेतकरी सुखाचं आहे तेवढं कोणतंच नाही माझ्या विषयी ना.
समाजातील सर्व स्तरावरील व्यक्तींची मदत गीता चिंचोळकर यांना झाली आणि त्यामुळं त्यांच्या घरी त्यांच्या मुलीचे लग्न आनंदानं आणि थाटात पार पडलं. ही गोष्ट एका लग्नाची नाही तर मानवतेची आहे, आशेची आहे, एकतेची आहे आणि संघर्षातून उभा राहिलेला एका प्रवासाची आहे. म्हणूनच वाटतं माणुसकी अजूनही जिवंत आहे.